तुमच्या करायचं आहे का?
घरचा वैद्य मराठी चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इकडं धाराशिव जिल्हा, तालुका कळंब, खडकी एरिया, ह्या एरियामध्ये आपण एक पांढरीची काठी ह्या कलमाचं रोप लावायला चालू आहे. आपण रोप दिलेलं आहे. बघा, आता रोप लावायचा आहे. पहिला एक खड्डा केलेला आहे. तिथं खड्डा करून थायमीट टाकलं आहे की बाबा तिथं काही बाकीचं काही होऊ नये. बघा, असं थायमीट अगर काही पुन्हा त्या झाडाला काही होऊ नये तर अशी लावताना काय करायचं आहे, अशी त्याची पिशवी असते काडी लावलेली, ही अशी काडी काढायची आणि असं लावायचं. लावल्यानंतर आपण ज्यांच्या इथं दिलं आहे ती तुम्हाला त्यांचा पत्ता आणि सगळं सांगणार आहेत. आधी झाड लावल्यानंतर सांगतील ती. आधी आपण झाड लावून घेऊ आणि लावू बडे झाड. मध्यभागी तसं झाड लावून घ्यायचं पांढरीचं, कडेने चौकून उली उली झाड कलम सरळ धरून त्याला अशी माती लावून घ्यायची. अशी माती लावून घेऊन त्याला आता सध्या वलसर रान आहे. आता आपण इथे एक फार्म हाऊस आहे. आपल्या फार्म हाऊसवर एक पांढरीचं झाड म्हणून दिलेलं आपण लावलेलं आहे. फार्म हाऊसवर ही चुकाटीची बिहारात नाही. हे झाड असल्यानंतर झाडापाशी नकारात्मक ऊर्जा येत नाही, ही तर सर्वाला माहितीच आहे. वरून परत थायमीट टाकायचं. बरं, तुझ्या फार्म हाऊसचा पत्ता सांग एकदा लोकाले.
हे फार्म हाऊस आहे डिकसळ येथे.
हो.
कळंब तालुका, कळंबपासून एक 6 किलोमीटर अंतर, 4 किलोमीटर अंतरावर आहे.
इथं किती जमीन आहे आपली फार्म हाऊसची सगळी?
6-7 एकर.
6-7 एकर फार्म हाऊसचा सगळा प्लॉट आहे. आणि सर्व झाडं इथं आता सगळे कलम आणून सर्व लावलेले आहेत. त्याच्यामध्ये एक पांढरीच्या झाडाची एक भर पडली, आपण आणून दिलेलं आहे कलम. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि प्रत्येक जणांनी एक एक झाडे लावा एवढीच विनंती आहे. राम राम.